नव्या पाणीयोजनेने आजरेकर सोसत आहेत धूळ आणि चिखल साम्राज्याचे हाल. त्यातच गटारींसाठी सुरू असते रस्ते खुदाई. पावसाळ्यापर्यंत काम होणं अशक्य असल्यानं येणारं वर्षही त्रासातच.
आजरा शहरात नवीन नळ पाणीपुरवठा योजनेचे काम कमालीचे रेंगाळले आहे. या कामामुळे शहरभर झालेली खुदाई तसेच नवीन रस्ते व गटर्स करण्याकरता झालेली खुदाई आजरेकरांना त्रासाची ठरते आहे. त्यातच जुन्या पाणीपुरवठा योजनेला गळत्या लागत आहेत. पादचारी आणि वाहनधारक हा त्रास बुक्क्याचा मार समजून खात आहेत, पण त्याबाबत काही बोलता किंवा सांगता येत नसल्याची स्थिती आहे. हे काम लवकर संपणार नसल्याने येता पावसाळाही याच स्थितीत काढावा लागणार असल्याचे स्पष्ट आहे. मोठ्या अपेक्षेने आजरा शहरासाठी नवी पाणी योजना मंजूर करून काम सुरू झाले. वर्षभरात ती कार्यान्वित होईल अशी अपेक्षा होती, पण 3 वर्षे होत आहेत, त्याची पूर्तता होण्याची चिन्हे नाहीत. ही योजना पूर्ण करण्यात बऱ्याच मर्यादा येत आहेत. अशातच जुन्या नळ पाणीपुरवठा योजनेच्या गळत्या वाढल्या आहेत. या गळत्यांमुळे यंदाच्या पावसाळाभर आजरा शहरवासियांना त्रासाला सामोरे जात हाल सोसावे लागण्याचे संकेत आहेत. नवीन नळ पाणीपुरवठा योजना पूर्णत्वास जाणे अपेक्षित होते, पण मे महिन्याच्या पूर्वार्धात त्याचे काम म्हणावे त्या गतीने होत नाही. त्यामुळे आजरा शहरातील रस्ते व्यवस्थित होण्याची शक्यता मंदावली आहे. रस्ते सुधारण्याचा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे. नवी पाणीपुरवठा योजनेसाठी केलेली खुदाई शहरवासियांच्या दृष्टीने डोकेदुखी ठरत आहे. गेले 2 पावसाळे संपल्यानंतर उन्हाळभर धुळीचे साम्राज्य सर्वांनी सोसले आहे. पावसाळ्यात चिखलाचे साम्राज्य अशाच रीतीने बिनबोभाटपणे सोसले आहे. अशा विचित्र परिस्थितीला शहरवासियांना सामोरे जावे लागत आहे. मुरुम टाकून ठिकठिकाणी पडलेले खड्डे बुजवण्याचा प्रयत्नही त्यात यश आलेले नाही आणि इथून पुढे येणार देखील नाही. पावसाळ्यात शहरवासियांना गल्लोगल्ली पुन्हा एकदा साचलेल्या पाण्याची डबकी पाहायला मिळणार आहेत. शहरात सुमारे 100भर ठिकाणी जुन्या पाणी पुरवठा योजनेला गळत्या लागल्या आहेत. या गळत्या काढण्याकरता दुर्लक्षच होताना दिसत आहे. परिणामी नळ पाणी पुरवठा योजनेचे निम्मे पाणी गटर्समधून वाहत असते. या पार्श्वभूमीवर एकूणच येत्या वर्षीही पावसाळ्यात शहरवासियांसमोर चिखल, डबकी व रोगराई यांचेच आवाहन राहणार आहे. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.